हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या youtube चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. जर घरामध्ये सुख शांती नांदावी म्हणून आपण कोणते उपाय करायचे आहेत, काय करायचं आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडला असता नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. तर आपल्या घरामध्ये अशांती नांदत असेल, अशांतता वाटत असेल, जर कोणाला भीती वाटत असेल, घरामध्ये सारखी कटकट भांडणं होत असेल तर तुम्हाला हा कापराचा उपयोग करायचा आहे. तो कसा करायचा आहे त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर आपल्याला शुद्ध केमिकलनी न बनलेला शुद्ध कापूर म्हणजेच भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. तो तो कापूर आपल्याला घेतल्यानंतर तो आपल्या घरामध्ये खूप अशांतता असेल, कटकटी असतील, भांडण खूप होत असेल तरच आपल्याला हा कापूर घा तुपामध्ये असा बुडवायचा आहे. एक वाटी, एक चमचा, अर्धा चमचा नॉर्मल फक्त तूप घ्यायचं आहे, जेणेकरून तो तुपामध्ये तो कापूर थोडासा बुडवायचा आहे तुम्हाला. आणि एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा तुम्ही घरातली बशी घेऊ शकता, ती पण मातीचीच असते, तर ती घे ती घेऊ शकता तुम्ही. आणि आपल्याला घराच्या उंबरठ्याच्या बाहेर ती बशी ठेवायची आहे आणि जो तुपात बुडवलेला जो कापूर, भीमसेनी कापूर आहे, तो बुडवल्यानंतर तो आपल्याला घराबाहेर जाळायचा आहे. तो घराबाहेर जाळल्यानंतर तुम्ही आठवड्यात आठवड्यातून एकदा, दोनदा, तीनदा रेग्युलर किंवा फक्त सात दिवस जरी तो जाळला ना घरा घराच्या बाहेर, उंबरठ्याबाहेर, आणि परत नाही जाळला तरी चालेल, पण महिन्यातून हा उपयोग तुम्ही करा. महिन्या दोन महिन्यातून हा उपयोग करा. जमलं तर दर अमावस्याला हा उपयोग केला तरी चालेल. अमावस्या पण खूप चांगली असते. सगळ्यांचा हा गैरसमज आहे की अमावस्याला असं होतं तसं होतं, अमावस्याला हे करतात ते करतात. पौर्णिमा चांगली आहे, अमावस्या पण चांगली आहे, असं काही नसतं. आपल्या मनात जे फक्त निगेटिव्हिटी भरलेली असते किंवा जे निगेटिव्ह आपण ऐकलेलं असतं त्याच्यामुळे आपल्याला वाटतं अमावस्याला असं होतं तसं होतं, असं काही नसतं. सगळं चांगलं असतं. अमावस्याला पण लोक देवाला जातात, पौर्णिमेला पण देवाला जातात, आपण असंही आपण देवाला जातो, असं काही नसतं. तर तो आपल्याला सात दिवस घराच्या उंबरठ्याबाहेर आपल्याला तो मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला तो जाळायचा आहे. त्याचा प्रयोग बघा, तुमच्या घरामध्ये खूप सुख शांती नांदेल. तुम्हाला असं अशांती वाटणार नाही, एकदम शांततेत झोप लागेल. दुसरा उपाय म्हणजे आपल्याला घरामध्ये आपल्या घरामध्ये आपल्या किचनमध्ये आपल्या ज्या किचनच्या वास्तूमध्ये वास्तुदोष असे असेल किंवा जी अन्न जे आपल्या अन्नधान्य अन्नधान्यामध्ये बरकत होत नसेल, अन्नाची टंचाई होत असेल, अन्न आपलं जे आपण जे अन्न बनवतो ते सारखं रात्रीचं वाया जात असेल, शिळं पडत असेल किंवा वाया जात असेल, नासाडी होत असेल अन्नाची, तर तुम्हाला आपल्या किचनमध्ये पण हा उपाय करायचा आहे. तर किचनमध्ये हा कोणता उपाय करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला आपली अन्नपूर्णा देवी घरात नांदावी, तिची बरकत व्हावी, आयुष्यभर ती आपल्या घरात टिकून राहावी म्हणून तिचीसुद्धा आपण उपासना पूजा केली पाहिजे. तर तिथे इथे पण आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला दर मंगळवारी रात्री आणि दर शुक्रवारी रात्री महिन्यातले हे चार मंगळवार आणि शुक्रवार हे चार ह्यातले मग तुम्ही चार दिवस महिन्यातले हे फक्त चार दिवस हे दोन दिवस आहेत मंगळवार आणि शुक्रवार, हे चार वेळा असं महिन्यातून चार वेळा जर तुम्ही तो कापूर घरामध्ये अन्नदेवतेला प्रणाम करून घरात तुम्ही जर जाळला तर तिथे तुम्हाला धान्याची बरकत होईल, माते माता आपली अन्नपूर्णा देवी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमची अन्नाची कमतरता किंवा अन्नाची जी नासाडी होईल ती हळूहळू हळूहळू कमी होण्यास तुम्हाला मदत होईल. हा प्रयोग मी स्वतः केलेला आहे आणि मी अजून पण करतच आहे. मी आठवड्यातून कमीत कमी चार वेळा हा प्रयोग करते, तुम्ही पण करून नक्की बघा, तुम्हाला पण या प्रयोगाने खरंच खूप काही मिळेल, अनुभव मिळतील तुम्हाला. तर दुसरा उपाय म्हणजे सॉरी तिसरा उपाय म्हणजे आपल्याला कालसर्पदोष असेल ते दोषमुक्त होण्यासाठी, पितृदोष असेल तर ते आपल्याला दूर करण्यासाठी मी आज तो पण एक उपाय घेऊन आलेले आहे. तर तो उपाय म्हणजे आपल्याला एक नागारती मिळते, तर ती नागारती त्या नागारतीने नागारतीमध्ये आपल्याला तो कापूर जाळून आपल्याला देवाची आरती करायची आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे कालसर्पदोषाचे जेवढे काही दोष असतील ना ते हळूहळू हळूहळू कमी होण्यास मदत होते. हा पण एक तिसरा उपाय आहे. ज्यांचे कोणाचे लग्न विवाह जुळत नसतील त्यांना अकरा हळदीत बुडवलेल्या कालवलेल्या न तुटलेल्या लवंगा हळदीत बुडवून घ्यायच्या आहेत, हळदीच्या ह्याच्यामध्ये हळदीमध्ये कालवून घ्यायच्या आहेत आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये कापूर त्यात ठेवायचा आहे, तो कापूर जाळायचा आहे आणि त्याच्यावर तुम्ही त्या एक एक लवंगा टाकायच्या आहेत. एक लवंग टाकताना तुम्हाला माता चामुंडा देवीचा मंत्र किंवा देवीचं कोणत्याही देवीचं नाव घेऊन तुम्ही तो एक एक लवंग ती जाळायची आहे आणि तुम्हाला तिथं दहा मिनटं बसून देवात देवीचं स्मरण करायचं आहे की माझं लग्न, माझं जे काही लग्न जुळत नाही आहे, तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही इच्छा तिथं देवापुढ देवासमोर बसून देवाला सांगायची आहे. दहा मिनटं तिथंच देवीचा कोणताही एखादा मंत्र म्हणून तुम्हाला ते बोलायचं आहे. कोणाला शांत झोप लागत नसेल, रात्रीची वाईट स्वप्न पडत असतील किंवा काही अशी किती काही जरी झाला प्रयत्न केला तरी झोप लागत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, तो नवरा बायकोचे भांडण तंडे होत असतील किंवा नवरा बायकोमध्ये सारखे वादविवाद होत असतील तर त्यांनी नवऱ्याच्या कुशीमध्ये रात्री झोपताना कापूर ठेवायचा आहे आणि तो सकाळी उठल्यानंतर आपल्या दरवाजाच्या बाहेर मातीच्या भांड्यामध्ये तो आपल्याला जाळायचा आहे. आणि बायकोच्या उशीच्या कव्हरमध्ये ज्या स्त्रिया असतात त्यांनी कुंकू ठेवायचं आहे आणि ते कुंकू आपण रात्रभर ठेवायचं आहे, एका पुडीमध्ये वगैरे बांधून ठेवायचं आहे, रात्रभर आपल्या उशीला ठेवायचं आहे ते त्या उशीच्या कव्हरमध्येच. आणि ते क उशीचा जे क कुंकू सकाळी आपल्याला काढायचं आहे आणि आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर आपण ते कुंकू कुठेतरी बाहेर झाडाच्या बुडाशी जाऊन आपल्याला ठेवून यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमचे हळू ह झा झाडापाशी तुम्ही तिथं टाकून जरी दिलं तरी चालतं, ठेवून येण्यापेक्षा बहुतेक तुम्ही टाकून या तिथे. तर तुम्ही असा उपयोग जरी असा जरी प्रयोग केला तरी हळूहळू तुमच्या नवरा बायकोची भांडण तंटण जे कटकट वगैरे दोघांमध्ये जे ती हळूहळू बंद होण्यास तुम्हाला लवकरात लवकर त्याचे पण अनुभव येतील. अजून एक उपाय तो म्हणजे घरामध्ये आपल्याला खूप शेजारच्यांचा त्रास वगैरे होत असेल, नकारात्मकता खूप येत असेल, घरात कोणाचाच कोणाला मेळ नसेल तर त्याच्यासाठी पण एक उपाय आहे. तर तो उपाय म्हणजे आपल्याला घरामध्ये वाटी धूप वाटी उदबत्ती आपल्याला मिळ मिळती तर त्या किंवा आपली जी धूप असते ओली धूप ती आपली छोटे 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 असे तुकडे वगैरे त्याचे करायचे आहेत आणि ती जाळायची आहे. त्याच्यावर आपल्याला हा भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि तो मग जाळायचा आहे. भीमसेनी कापूर त्या धूपवर त्या उदबत्तीवर आपल्याला जाळायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जे सुगंधी धूप आणि अगरबत्तीचं जे वास असतो त्याच्या त्याच्याबरोबरच आपल्याला हा कापूर जाळल्यानंतर जो वास आपल्या घरामध्ये पसरणार आहे त्या वासानेच आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल ती सर्व नकारात्मकता आपली दूर होणार आहे. त्याच्यामुळे हळूहळू सगळ्यांचे प्रेमसंबंध व्यवस्थित जुळतील, घरामध्ये जे कटकटी कलह निर्माण होत असतील ते पण बंद होणार आहेत. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय आपण आपल्या आयुष्यामध्ये जर केले तर खरंच ह्याच्याने खूप मोठा फरक होणार आहे. कापूर आपले जीवन बदलू शकतो. कापूरचे खूप दो निवारणसाठी आपल्याला कापूरचे खूप फायदे होतात आणि शक्यतो जमत असेल तर फक्त आणि फक्त भीमसेनी कापराचाच उपयोग करा. भीमसेनी कापूर हा त्याच्या वड्या वगैरे मिळत नाही, तो असा कसाही तुटलेला वगैरे असतो, मोठा बारीक कसाही असतो, चपटा असतो, पातळ असतो, पण त्याच्या वड्या वगैरे काही मिळत नाही. तो भीमसेनी कापूर एकदम शुद्ध असतो. देवासाठी मंगल कार्यालयासा मंगल कार्यासाठी फक्त आणि फक्त भीमसेनी कापराचाच उपयोग होतो. तर अशा ह्या कापराच्या छोटे छोटे उपाय आपण आपल्या आयुष्यामध्ये केले तर आपलं जीवन बदलू शकतो, आपण आपलं आयुष्य बदलू शकतो. आपले जे काही दोष काही असतील आई आयुष्यामध्ये अडीअडचणी असतील त्या आपण सगळ्या निवारण्यासाठी हा भीमसेनी कापराचा आपण उपयोग करू शकतो. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.